नमस्कार, जय महाराष्ट्र. मुखे गाय ब्रह्मज्ञान, जनलोकाची कापितो मान, अशी ही अवस्था ह्या महाराष्ट्राच्या सरकारची, इथल्या प्रशासनाची, ज्याच्या भरवशावरती माझा मायबाप शेतकरी, माझ्या माता भगिनी, ज्या जिजाऊंच्या लेखी, सावित्रींच्या लेखी, अहिल्यांच्या लेखी, रमाईच्या लेखी या आज सुरक्षित नाहीत. ह्या सुरक्षित का नाही आहेत त्याचं कारण आपण सर्वांनी आज एक उदाहरण पाहिलं. फलटणसारख्या छत्रपती शिवाजी महाराजांची जी सासरवाडी आहे, या सासरवाडीमध्ये खऱ्या अर्थाने एका मुलीची हत्या केली जातीये. ती सुसाईड नाही हे प्रत्येक मायबाप जनतेने आपली लेक म्हणून तिच्याकडे पाहिलं पाहिजे. आणि त्या अनुषंगानेच मी आपण सांगतो की आपण चिकित्सा करा ह्या सर्व विषयाची.
तुमचा नेमका रोख कोणावर आहे, म्हणजे तुम्ही आरोप कोणावर करताय?
मी आरोप करण्यापेक्षा महाराष्ट्रातल्या जनतेने पाहिलेलं आहे ना,
एका माजी खासदारांचं नाव येतंय.
माजी खासदार का आजी खासदार हे जनतेला कळालेलं आहे. आणि ज्या प्रशासनावरती ज्यांची कमांड आहे, बरोबर ना, ते नेमके आका तरी कोण आहेत ह्या महाराष्ट्रातले, हे सुद्धा सरकार म्हणून यांनी शोधणं गरजेचं आहे.
अ, पण साहेब, अ, त्या पी एस आयना तर निलंबित केलेले.
मी म्हणतो पी एस आयला फक्त निलंबित करण्यास करण्याचं काम नाही झालं पाहिजे, तर त्याला कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे, कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे. पी एस आयचा फक्त चेहरा आहे, त्याच्या मागचा मोहरा कोण आहे हा तपासण्याची गरज आहे. मोहरा म्हणजे तिथला आका कोण आहे खरा, त्या आक्याचा शोध घ्यायला नको.
साहेब मला सांगा, मध्यंतरी म्हणजे आता युत्या आघाड्या बिघडत गेल्या, बनत गेल्या, आता ते नेमके कशात आहेत ते आता जनतेने ठरवावं. पण मध्यंतरी बंजारा समाजातील पूजा चव्हाण यांच्याबद्दलही झालं होतं, त्याबद्दल आपलं काय म्हणणं?
आज तुम्हाला माझं मत स्पष्ट आहे, हे सरकार अतिशय खालच्या पातळीचं सरकार आहे. या सरकारची म्हणजे एकमेव ही गुन्हेगारांची टोळी आहे ह्या महाराष्ट्रावर बसलेली, आणि ह्या टोळीचा जो खरा मुखिया आहे हा महाराष्ट्रातल्या जनतेला आता उघडा पडलेला आहे. त्यांच्या चेहऱ्याचा बुरखा फाटलेला आहे. आज पूजा चव्हाण असेल माझ्या बंजारा समाजाची, आज माझ्या हगवणे कुटुंबातील आमची वैष्णवी हगवणे असेल, बरोबर, ती मराठा समाजाची आहे. आणि आज जो खऱ्या अर्थाने जो हल्ला, जो घात, जो दबावापोटी केला, जिचा घात केला, जी खरी अर्थाने खरी रणरागिणी होती एक डॉक्टर संपदा मुंडे आमची, तिला तुम्ही बीड जिल्ह्याची म्हणून हिनवता. कोण हिनवतो हिला?
हिला हिनवणारा कोण आहे? ह्या सरकारमधला दलाल.
ह्याच्यात कुठला घातपात झाल्याची आपल्याला संशय आहे का?
शंभर टक्के मी म्हंटल ना, ती जिजाऊची लेक होती, अहिल्याची लेक होती, ही लढवय्या लेक होती ह्या महाराष्ट्राची. ती स्वतःला सुसाईड करून घेईल का हो? हा माझा महाराष्ट्रातल्या जनतेला प्रश्न आहे. हातावरती जे काही लिहिलेलं दाखवलंय, आता ते नक्की तिने लिहिलंय का तिच्या हातावरती लिहून घेतलेलं आहे, हा एक प्रश्न आहे, शंका आहे ह्याच्यामध्ये. आणि एवढं तर ह्यांना महत्व आहे स्त्रीचं, तर याच्यावरती त्यांनी एस आय टीची चौकशी करायला लगेच लावली का नाही? सी सी आय बी लावली त्याच्यावरती, सीबीआय लावली. कारण हे मुळात स्त्री संरक्षणासाठी हे सरकार नाही. ज्या बहिणींचं, लाडक्या बहिणींचे हे लाडके भाऊ झालते, हे लाडके भाऊ नसून हे महाटगे आहेत आणि ह्या टग्यांनी मिळून तिचा घात केलेला आहे. मी मायबाप जनतेला एकच सांगतो, राजकीय दृष्ट्या यांच्या पोळ्या भाजण्यासाठी हे कुठल्याही थराला जाऊ शकतात. ही अशी परिस्थिती महाराष्ट्रात झालेली आहे. महाराष्ट्र हे आता सहन करणार नाही.
पण माननीय मुख्यमंत्री म्हणतात की याच्यावर त्वरित कारवाई केली जाईल.
मुख्यमंत्र्यांनी आजपर्यंत मुख्यमंत्री पदावर येईपर्यंत प्रत्येक प्रकरणात कारवाई केली जाईल म्हणतायत, पण फाशी कुणाला दिली जात नाही. कारण सगळ्या आकांक्षा आका मला आता असं वाटायला लागलंय की स्वयं मुख्यमंत्री हा आहेत की काय, मग ते हे आरोप नाहीये, हे उघडे डोळ म्हणतात ना ते हा उघडा डोळ्याने बघा नीट, हे डोळे उघडे ठेवून बघितलेलं आहे, लोकांना कळालेलं आहे.
तुम्ही आरोप करताय त्यांच्यावर. उघडा डोळे बघा नीट.
परंतु ह्यांचा जो ढोंगीपणा आहे, मी आता माझ्या माई काय माझ्या लाडक्या बहिणींसाठी ह्या योजना दिल्या, त्या योजना दिल्या, बाबा हो तुमच्याकडून एकही योजनेचे पैसे आले नाही. दिवाळीमध्ये तुमच्या लाडक्या बहिणींनी हंबारडा फोडला आणि त्या दिवाळीच्या दिवशी जे त्यांना तुम्ही रात्रीच्या दीड वाजता तुमच्या कुठला प्रशासकीय जे काही पद्धतीने जे काही मेल येणार होते, ईमेल येणार होते, मग त्यांनी तिथं I D proof जमा करायचे, परत ते तुमच्या मेवण्यांना त्यात गुंतवायचं. हा जो काय तुमचा षडयंत्र डाव चालू होता साडेबाराच्या नंतर, हा डाव न होता दिवाळीमध्ये तुम्ही त्यांना शिमग्यासारखं बोंबलायला लावलो.
माननीय मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं असं मत आहे की ह्याच्यात त्वरित लक्ष घालून योग्य ती कारवाई केली जाईल.
मुळात हे लक्ष कशावर घालतायत हेच मला कळत नाही. परंतु मी माझ्या सर्व लाडक्या बहिणींना सांगतो की तुमच्या सगळ्यांचे हे एक आहे भाऊ,
कोण देवाभाऊ?
हा देवाभाऊ, एक आहे दादा आणि दुसरे आहेत भाई. एवढे त्यांचे हे सगळे भैये आहेत, मग यांचे सय्ये त्याच आमच्या बहिणींना त्रास कसे देतात हो? यासाठी तुम्हाला चौकशी करावी लागते का?
म्हणजे तुमचा थेट किंवा अप्रत्यक्ष असा आरोप आहे की या सत्ताधारी पक्षातील लोकांमुळे आता हे जे अत्याचार जे झालेले आहेत ह्याच्या मागे तीच लोक असण्याची शक्यता आहे.
सर्वांचे खरे आका हेच आहेत, सर्वांचे आका हेच आहेत ना सर्व. यांना महाराष्ट्र अस्थिर ठेवायचा आहे, महाराष्ट्रात त्यांना प्रगतीचा शब्द येऊन द्यायचा नाहीये, कारण हे करणार नाहीयेत. कारण यांच्यावरती कृपादृष्टी, उग्र दृष्टी कोणाची आहे तर ती दिल्लीश्वरांची आहे. ते जसे म्हणतील तसे हे झुलतात.
पण मला एक सांगा, आता कोपर्डी कांड असेल, निर्भया जिला आपण म्हणतो, हगवणे प्रकरण असेल, पूजा चव्हाण प्रकरण असेल आणि आता संपदा मुंडे यांचं प्रकरण असेल, प्रत्येक ह्याच्यात जी न्यायालयीन प्रोसेस असते ती तर चालूच आहे ना.
न्यायालयीन प्रोसेसमध्ये आतापर्यंत अशा लाखो केसेस पेंडिंग आहेत. जे सरकार स्वाभिमानाचं सरकार, हिंदुत्वाचं सरकार म्हणून दोन हजार चौदा मध्ये सन्माननीय ह्या लोकशाहीला अभिप्रेत असलेल्या मायबाप जनतेने मोदींचा चेहरा पाहून आणि आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांकडं पाहून मुळात त्यांना ही सत्ता मिळाली होती. ती सत्याची, विचारांची, धर्मनिरपेक्ष अशा सर्व विचारांची ती सत्ता होती. परंतु आताची जी सत्ता आहे
आताची पण ही महायुती म्हणतायत ते की खरी शिवसेना आमची आहे.
ही खरी का खोटी हे त्यांना बोलायची का वेळ येते? कारण हा सगळा खोक्यांचा गट आहे, त्याच्यामुळे हे सगळे बोके त्यांच्या आजूबाजूला, ज्यांनी खाल्लेत खोके ते बोलू शकत नाही ह्या बाकीच्या बोक्यांना, कारण यांचे बोके ह्यांच्याच खोक्यावरती जोगवलेले आहेत. म्हणून आज आमच्या महाराष्ट्रातला शेतकरी असो, आज आमच्या महाराष्ट्रातल्या माझ्या माता भगिनी असो, ह्या आज त्यांना असुरक्षितता का जाणवतीये? याचं उत्तर ह्या सरकारने म्हणून यांनी द्यावं, देऊ शकतात का? परंतु यांना येणाऱ्या काळामध्ये या महाराष्ट्रातली जनता निश्चितपणे उत्तर देईल.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का की जे आता महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री आहेत त्यांच्यावरती कोणाचा भरोसा राहिलेला नाही का? म्हणजे त्यांच्याच महायुतीतल्या घटक पक्षांचा म्हणतोय.
ते पूर्वी गाणं कसं होतं, काय गाणं होतं ते, काय तरी होतं ना ते, माझ्यावर भरोसा नाही का, बरोबर ना?
सोनू तुझ्या माझ्यावर भरोसा नाही.
सोनू तुला तुझ्या माझ्यावर भरोसा नाही का? सोनूने काय केलं, दादाला बी असंच म्हणले, दादा तुला माझ्यावर भरोसा नाही का? दादा आले, बरोबर ना? नंतर मग भाई आले, भाई तुम्हाला माझ्या भरोसा नाही का? आता भाईची तर अशी घाई करून टाकली की भाईचे कार्यकर्ते जाऊन तिकडे पस्तवलेले आहेत, पस्तवले तिकडं.
उपमुख्यमंत्री पद दिले, निधी दिले.
ते फक्त त्यांच्या घरापुरता दिलेलं आहे. महाराष्ट्राला किंवा ज्या मूळ खानदानी शिवसैनिक म्हणून ज्या शिवसेनेचा खरा बुडका होता त्यातल्या ह्या काही फुटीर फांद्या निघून गेल्या. त्याच्यासोबत त्यांना असं वाटलं, लाभार्थ्यांना सोबत जाणाऱ्यांना, की आमचं काहीतरी भलं होईल, परंतु त्यांचंही भलं नाही. आणि आज ज्या राज्याचे ते उपमुख्यमंत्री आहेत, बरोबर ना, आज तेच असुरक्षिततेच्या भावनेत आहेत. आज ते कुणी बोलतायत का हो ह्या आजच्या झालेल्या प्रकरणामध्ये? ह्या सत्तेतले हे गेलेले सगळे मातंबर टगे सर्वसामान्य जनतेच्या रक्तपिसू असणारे ही ढेकणाची अवलाद सगळी, गोसड्यांची अवलाद ही आज बोलती का हो? यांना फक्त सत्तेचा मोह पाहिजे. कोणाची मुलगी मरो, तिच्या अन्याय अत्याचार हो, त्यांच्या आबरूची लक्तरे ह्यांनी तोडली, तोडलीत का नाही? फक्त पैशाने हे मस्तबाल झाले. मी म्हणतो खऱ्या अर्थाने हे अफजल खान यांची जी नावं घेतायत, औरंगजेबाची नावं घेतात, मला असं वाटतं कुठंतरी ही क्रूर अवलादी ही सरकार म्हणून इथं बसलेत आणि हिंदुत्वाचा बुरखा बांधून खऱ्या अर्थाने ते समाजाला फसवत आहेत.
तुम्ही हिंदुत्व म्हणताय, पण महायुतीतले जे घटक पक्ष आहे, अजित पवारांचे राष्ट्रवादी म्हणूया आपण, ते म्हणतात की आम्ही सेक्युलर आहोत.
अहो मी तर म्हणतो अख्खा भारतीय जनता पार्टी सेक्युलर आहे का? आज तुमच्याकडं मूळ बुडातली लोकच नाहीत. ज्या लोकनेते, बहुजनांचे नेते आदरणीय गोपीनाथजी मुंडे साहेब होते, बरोबर, प्रमोदजी महाजन होते, जे महाराष्ट्राच्या वक्तृत्वाची खाण होती, त्या नेत्यांकडं, बरोबर ना, जो विचार होता त्या विचाराची फळी आज कुठे हो भारतीय जनता पार्टीमध्ये?
अटल बिहारी वाजपेयी असतील.
आज गडकरी साहेबांसारखं नाही, दिल्लीच्या विषयावरती बोलायला गेलं तर मग सुषमा स्वराज, बरोबर, अटल बिहारी वाजपेयी साहेब, मी आजही त्यांना दैवत मानतो. लालकृष्ण अडवाणी, अरे ज्यांनी पाया रचला, तुम्ही तर त्या तो पायाच काढून फेकून दिला हो. भारतीय जनता पार्टीतले लोक अस्वस्थ आहेत आणि हे सगळे ना ह्या बोक्यांच्या बळे पडलेली ही लोक आहेत.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की भाजप ज्या विचारसरणीवर स्थापन झाले ती विचारसरणीच आता भाजपमध्ये राहिली नाही असं म्हणायचं.
ती लोक भारतीय जनता पार्टी ही भारतीय जनता पार्टी नाही, तर ही भारतीय काँग्रेस पार्टी झालेली आहे, भारतीय राष्ट्रवादी पार्टी झालेली आहे, जो काँग्रेस पार्टी याला आपण म्हणतो. यांच्याकडे सगळे सेक्युलरचे आज नेते महाराष्ट्रामध्ये आहेत. दाखवून द्या मला, सांगा ना तुम्ही मला.
कोण मला मला सांगा, भारतीय जनता पार्टीतल्या चाळीस वर्ष ज्यांनी मुंडे साहेबांसारख्या नेतृत्वासोबत काम केलं, त्यांनी गडकरी साहेबांसारख्या नेतृत्वावरती, आज गडकरी साहेबांना बोलायची वेळ आली. जुन्या लोकांवर भरो हे ठेवा, अन्यथा तुम्ही जेवढं वाढवलं तेवढं कधी फुटल कळणार नाही.
एकनाथ खडसे साहेब असतील.
एकनाथ खडसे साहेबांसारखा तर मातब्बर नेता, अरे असा चिलटा सगळं फेकून दिला हो बाजूला त्यांनी. असा कसला मस्तवालपणा आहे हा, हे महाराष्ट्रातल्या जनतेला कळलं पाहिजे. ह्यांच्या फेक मीडिया जे आहेत त्या मीडियाच्या माध्यमातून या महाराष्ट्राच्या मनामध्ये, हृदयामध्ये ज्या ठाकरे कुटुंबाबद्दल प्रेम आहे, आदर आहे, त्यांच्याबद्दल तुम्ही गिलिच्छ बोलता. अरे महाराष्ट्राच्या प्रत्येक विषयाचं दिल्लीच्या तख्तापर्यंत अख्खं सरकार हलवणारे आमचे शिवसेनेचे नेते संजयजी राऊत साहेब हे जे सडेतोड बोलतात आणि तुम्ही त्यांना वाचाळशूर म्हणता, लाजा वाटल्या पाहिजेत ह्या फुटीरांना खऱ्या अर्थाने. आज तुमच्या राज्यामध्ये, तुमच्या कारभारामध्ये आज आमच्या माता भगिनी आहेत का?
मला सांगा, आज पुण्यासारखं शहर असेल ते एक I T hub आणि शिक्षणाचं माहेरघर म्हणून ओळखलं जाते. एवढी डेव्हलपमेंट होती, एवढे होते, तर आपल्याला काय म्हणायचं याबद्दल?
मी तर एकच सांगाल, मोदी साहेब म्हणले होते, कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास. हे सगळे तेजस्वी लोक भरले. आज मुंबई फार डेव्हलप झालेली आहे, कारण त्यांना दोन तीन वर्ष आता इलेक्शन लांबवायची वेळ आली आहे. त्यांनी पुणे सुद्धा, पुणे शहर तर हे शिक्षणाचं माहेरघर, तिथं तर तोडच नाही. हे एवढं सुंदर डेव्हलपमेंट करतायत की यांच्या कार्यकाळामध्ये आज हॉस्टेलला जाऊन मुलींना पकडून आणतात. ह्या गृह खात्याचे हे गृहमंत्री, यांच्या गृह खात्याचं यांचं डिपार्टमेंट हे त्या मुलींना आणून मारतं. इथं कोयता गँग फिरते. विकास सांगतो मी, हे जनतेने खरंच पडताळण्याची गरज आहे. मी प्रामाणिकपणे सर्वांना सांगतोय, कोयता गँग असेल, ही टोळी ती टोळी, टोळीवाद, श्रेयवाद, कुणाच्या घरात कुठं पाणी शिरलं, बरोबर ना?
आणि असे आरोप होत आहेत की आता पुणे शहराचे जे विद्यमान खासदार आहेत त्यांच्या मदतीला जी टोळी आली होती गुन्हेगारी, त्याच टोळीला आता त्यांनी लांब केलंय. म्हणजे एकदा वा-, एकदा वापर करायचा आणि सोडून द्यायचा अशी त्यांची पॉलिसी असं म्हणायचं का?
मुळात तुम्हाला सांगू का, गुन्हेगाराची प्रवृत्ती प्रवृत्ती निर्माण करणारी टोळी म्हणजे भारतीय जनता पार्टी. ती भारतीय जनता पार्टी आहे, परंतु ती भारतीय टोळी समीकरण करणारी पार्टी आहे.